एका महिन्याचं चॅलेंज घ्यायचं आहे आणि फास्टमध्ये एका महिन्यात 9-10 किलो वजन कमी करायचं आहे. तर जर तुम्हाला हे करायचं असेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे आणि व्हिडिओ तर तुमच्यासाठी आहे, कारण की याच्यामध्ये तुम्हाला फ्रूट भेटणार आहे, तुम्हाला ड्रायफ्रूट भेटणार आहे, खूप छान प्रकारे तुम्हाला याच्यामध्ये सात्विक पौष्टिक असा आहार भेटणार आहे आणि तुम्हाला छानपैकी वजन तुमचं फॅट लॉस weight loss दोन्ही देखील होणार आहेत, कारण की याच्यामध्ये एक्सरसाइज देखील दाखवणार आहे, रेसिपी पण दाखवणार आहे आणि कोणत्या ड्रिंक घ्यायच्या 2 टाईम त्या पण दाखवणार आहे. सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवायचा प्रयत्न करणार आहे. जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ आवडीने बघा आणि ज्या पद्धतीने आहे त्याच पद्धतीने फॉलो करा. एका महिन्यात खूप छान असं टार्गेट आपलं कंप्लीट होणार आहे, फास्टमध्ये वजन कमी होणार आहे, ते देखील न अशक्तपणा येणार नाही आहे, कमजोरी वाटणार नाही आहे किंवा आपल्या चेहऱ्याचा ग्लो देखील जाणार नाही आहे. असा छान असा सात्विक डाएट प्लॅन आहे, ओट्स डाएट प्लॅन. जसं तुम्ही थंबनेलवरती बघून व्हिडिओवरती आला असेल तर अगदी तसाच आहे. छान छान अशी टेस्टी टेस्टी रेसिपी याच्यामध्ये आहेत, तर नक्कीच व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर सर्वप्रथम तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते मी आजच्या डाएट प्लॅनच्या, ओट्स डाएट प्लॅनच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओला सुरुवात तर करायचीच आहे, पण त्याच्या अगोदर तुम्हाला एक हंबल रिक्वेस्ट करते की मी माझं नवीन यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, हिंदी गीतास ब्लॉग म्हणून नाव आहे. मी त्या व्हिडिओची लिंक इथे कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करते. जसं तुम्ही मला या चॅनलवरती सपोर्ट केलेला आहे, जर तुम्हाला माझी दिनचर्या माझ्या फॅमिलीला बघायला आवडत असेल तर तुम्ही जाऊन त्या चॅनलवरती नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघा. जर इंटरेस्ट असेल तर कसा डाएट प्लॅन आहे आणि कसा घ्यायचा आहे, सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, एक दिवसभराची पूर्ण डाएट तुम्हाला दाखवते. तुम्ही हा डाएट एक महिनाभर फॉलो करायचा आहे, तर कसा करायचा ते देखील तुम्हाला मी सांगणारच आहे. काय करायचं आहे, सर्वप्रथम एका महिन्याचं आपण चॅलेंज घेतलेलं आहे. तर चॅलेंज घेतलं आहे तर अगदी ज्या पद्धतीने आहे त्याच पद्धतीने आपल्याला ते फॉलो करायचं, जसं पहिलं सांगितलं. पण याच्यामध्ये काही 2-3 गोष्टी आपल्याला अगदी परफेक्ट डोक्यामध्ये एकदम फिट्ट करून ठेवायच्या. तर त्या कोणत्या, आपल्याला एक महिनाभर फुल असं पाणी पित राहायचं आहे, पाण्याची कमतरता आपल्या शरीराला होऊ द्यायची नाही आहे. आपल्याला चांगली 7 ते 8 तासाची झोप झाली पाहिजे, हे आपलं एक टार्गेट ठेवायचं आहे झोपेचं. झोप झाली की आपलं वेट पण कमी होतं, पाणी जास्त पिलं की आपल्याला एनर्जी राहते, भूक कमी लागते आणि आपल्या चेहऱ्यावरचा बॉडीचा आपला सुकत नाही आहे, ग्लो पण जात नाही आहे. ह्या 2 गोष्टी करायच्या. बाहेरचं खाणं एक महिनाभर अगदी स्किप करायचं आहे, काहीच खायचं नाही बाहेरचं आणि गोड पदार्थ याच्यामध्ये अजिबात खायचे नाही आहेत. अशा काही 2-4 गोष्टी ह्या लक्षात ठेवायच्या आणि टेन्शन फ्री राहायचं एक महिनाभर. झपाट्याने अशी झपझप झपझप तुमच्या शरीराची चरबी उतरेल ना, तुम्हाला देखील जाणवणार नाही की अचानक आपल्या शरीराला काय झालंय. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या की आपलं वेट लॉस हे होतच होतं, 100% गॅरंटीने होतं.
तर काय करायचं आहे, सर्वप्रथम आपण सकाळी उठलेलो आहे आपण, तर आपल्याला आता काय करायचं आहे, तर कोणती ड्रिंक घ्यायची आहे ते दाखवते.
गॅसवरती टोप ठेवलेला आहे, एक ग्लास त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि हे जिरं अर्धा टेबलस्पून घेतलं होतं आणि हे रात्री भिजत टाकलेलं आहे. रात्री जिरं भिजत टाकलं तर खूप जास्त आपल्या शरीराला फायदा भेटणार आहे. याच्याने गॅस बनणार नाही, आपला पोटाचा घेर कमी होण्यासाठी आपल्याला मदत होते, आपल्याला खाल्लेलं पचायला देखील मदत होते, पोट साफ व्हायला देखील मदत होते. तर आता हे छानपैकी 5 मिनटं असं बॉईल कपामध्ये काढून घ्यायचं आणि सिपसिप करत प्यायचं.
आता आपण ड्रिंक घेतलेली आहे, तर आता ड्रिंक घेतल्यावरती आपण आपल्या पूर्ण शरीराची मसल स्ट्रॉंग करण्यासाठी, आपली एक्स्ट्रा फॅट जमा झालेले आहेत ते वितळवण्यासाठी आपण कोणत्या एक्सरसाइज करायच्या आहेत पूर्ण बॉडीच्या, मी तुम्हाला इथे दाखवते. त्यावेळेस तितक्याच करायच्या आहेत का अजून किती करायच्या आहेत त्या तुम्हाला मी परत येऊन भेटते. पहिले आपण पटकन जाऊन एक्सरसाइज बघून घेऊया. 1 2 3 4 5 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5. 1 2 3 4 5. 1 2 3 4 5. 1 2 3 4 5. 1 2 3 4 5.
1 2 3 4
5, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता ह्या एक्सरसाइज आपण बघितलेल्या आहेत. मी तुम्हाला प्रत्येक एक्सरसाइज 10 5 अशा करून दाखवलेल्या आहेत. तर आपल्याला 10-5 न करता एक टार्गेट ठेवायचं, घड्याळीत बघायचं आणि अर्धा तास कमीत कमी आपल्याला ह्या एक्सरसाइज करायच्याच करायच्या आहेत. ज्या आपण दाखवलेल्या अगदी सोप्या आहेत, पण इतक्या आपला पोटाचा घेर, आपले कमरेचे गोळे, मांड्यांची चरबी, आपले फिगर, आपले दंड, आपले पाण्यासारखे फॅट एक्स्ट्रा जमा झालेले ते वितळणार आहेत. आणि ह्या एक्सरसाइज कधी करायच्या आहेत? सकाळी जेव्हा ड्रिंक पिलेली आपण त्याच्यानंतर आपल्याला जस्ट या एक्सरसाइज करायच्या आहेत. पारुशा तोंडाने आपल्याला ब्रश न करता ती ड्रिंक घ्यायची आहे. ड्रिंक घेतलेली आपण लगेच एक्सरसाइज करायला सुरुवात करायची आहे. 10 मिनिटानंतर समजा की 5 मिनिटानंतर पोट साफ झाल्याच्या नंतर. आणि आपल्याला ह्याच एक्सरसाइज परत आपल्याला संध्याकाळी 5:30-6 वाजता करायच्या आहेत. दिवसातनं 2 टाईम ह्या एक्सरसाइज आपल्याला 1 महिनाभर करायच्याच करायच्या आहेत. अगदी नियमाने, नित्य नियमाने म्हटलं तरी चालेल, पण करायच्याच आहेत दिवसातनं 2 टाईम ह्या एक्सरसाइज. सकाळी अर्धा तास, संध्याकाळी अर्धा तास. तुमच्याकडनं जास्त होत असेल तुम्ही जास्त देखील करू शकता, मीन्स 1 तासभर पण करू शकता. आता आपला एक्सरसाइज झालेल्या आहेत. एक्सरसाइज झाल्यावर आपल्याला खायचे आहेत, ही इथे घेतलेले मी आहेत 5 बदाम. तर रात्री आपल्याला आठवणीने 5, जेव्हा आपण जिरं भिजत टाकतोय तेव्हाच आपल्याला बदाम देखील आपल्या स्वतःसाठी भिजत टाकायचे आहेत. तर आपल्याला छानपैकी आपल्याला प्रोटीन भेटणार आहे. आणि एक्सरसाइज झालेल्या आहेत, 10-15 मिनिटांनी आपण पाणी वगैरे पिलेलं आहे, साधं पाणी. त्याच्यानंतर आपल्याला हे 4-5 बदाम भिजून घेतलेलेच बदाम आपल्याला खायचे आहेत, जसं तुम्ही बघताय. तर हेच बदाम आपल्याला खायचे आहेत. आणि हे बदाम खाल्ल्याच्या नंतर कामं आपण आवरलेली आहे, सगळं काही झालेलं आहे. आता येतो नाश्त्याचा टाईम. तर आपण आपल्यासाठी ओट्स डायट प्लॅन आहे, तर मग किती छान आपण एकदम टेस्टी असा हेल्दी नाश्ता आपल्याला करायचा आहे. तर जाऊया किचनमध्ये आणि पटकन बघून घेऊया.
इथे आता सकाळचा हेल्दी नाश्ता आपल्याला बनवायचा आहे. ओट्सची स्मूदी बनवते आणि खूप टेस्टी लागते खाण्यासाठी. सकाळी आपल्याला खूप एनर्जी भेटणार आहे. 1 कप दूध घेतलेलं आहे आणि 3 कप पाणी घेतलेलं आहे. एवढं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. 4 कप झालेलं आहे टोटल. 2 टेबलस्पून मी इथे ओट्स घेतलेले आहेत. साधे ओट्स आहेत, बिना फ्लेवरचे. तुम्ही रोस्ट करून देखील घेऊ शकता, कच्चे देखील घेऊ शकता. इथे थोडासा गुळाचा वापर केलेला आहे. स्मूदी गोड पाहिजे होती आणि असंही जर क्रेविंग होत असेल गोड खाण्याची, चहा घेण्याची, तिथे तुम्ही गुळाचा वापर थोडासा करू शकता. नसेल पाहिजे तर स्किप आवर्जून करू शकता. थोडेसे इथे घातलेले आहेत बदाम. तुम्ही इथे विलायची वगैरे अजून घालू शकता.
वेगवेगळ्या पद्धतीचे ड्रायफ्रूट थोडेसे इथे घालू शकता, जास्त नाही पण. आता हे सगळं बॉईल झालेलं आहे छानमध्ये 5 मिनटात असं छान आपली स्मूदी बनून तयार होते आणि खूप हेल्दी आपला हा नाश्ता बनून तयार होतो. इथे मी आता हे सर्व करून तुम्हाला एका वाटीमध्ये ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे काही फ्रूट घ्यायचे आहेत. अजून हेल्दी आणि पौष्टिक आपल्याला आहार भेटणार आहे सकाळी सकाळी आणि खूप छान आपलं मन देखील भरणार आहे. तर थोडेसे संत्रे घेतलेले आहेत, थोडेसे ॲपल घेतलेले आहेत आणि इथे आवर्जून आपल्याला घ्यायचा आहे की सब्जा जिरा सीड घेतलेला आहे आणि हे भिजत टाकलं होतं अगोदर. याच्याने आपल्याला खूप छान मध्ये फायबर आणि प्रोटीन भेटणार आहे सकाळी. तर तुम्हाला दुधाचा वापर नसेल करायचा, तुम्ही पाण्यामध्ये देखील हे बनवू शकता ओट्स, पण खूपच टेस्टी लागतात खाण्यासाठी, मस्त हेल्दी नाश्ता आहे.
आणि आता आपण नाश्ता केलेला आहे आणि हा डाएट आहे ना जेंट्स देखील करू शकतात आरामामध्ये, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि त्याच्यानंतर आपण घरातली कामं आवरली, आपले जे पण रुटीन आहे ते आवरलेलं आहे आपलं डेलीचं. आता येतो आपला स्नॅक्स टाईम येतो, हलका फुलका आपल्याला भूक लागते त्या टायमाला आपण काय खायचं आहे, तर इथे मी तुम्हाला दाखवते ते फ्रूट आपल्याला खायचे. ते ऑप्शनमध्ये 4 फळं आहेत. ॲपल घेऊ शकतो आपण, एक आपण संत्रा घेऊ शकतो किंवा मोसंबी घेऊ शकतो, एक इथे पेरू घेऊ शकतो आपण किंवा एक वाटी पपयाचे तुकडे घेऊ शकतो. तर ह्या चारीमधून आपल्याला 10:30 11 10:30च्याच टायमामध्ये आपल्याला ह्या चारीमधून एक फळ इथे घ्यायचं आहे. तर आता आपण जे फ्रूट मी दाखवले ते खाल्लेले आहे, त्यातलं एक कोणतं पण उचलायचं आणि खायचं. अगदी आपल्याला भरल्यासारखं राहणार आहे, खूप छानमध्ये आपल्याला फायबर देखील भेटणार आहे. आता येतो जेवणाचा टाईम. तर जेवणामध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे पटकन बघूया रेसिपी छान.
खूपच साधा सिंपल आपण ओट्सचा चिला बनवतोय, तर खूपच टेस्टी लागणार आहे, पण खूप सोपा आहे बनवण्यासाठी. तर इथे 2 टेबलस्पून मी ओट्स घेतलेले आहेत. तुम्ही इथे रोस्ट केलेले घेऊ शकता, साधे घेऊ शकता, जसं पहिले बोलली. एक कांदा कापून घेतलेला आहे, आपल्याला किती तिखट पाहिजे तेवढ्या हिरवी मिरची घेतलेली आहे, थोडी कोथिंबीर घातली, ओवा घातला आणि इथे मी चवीपुरतं मीठ घातलं आणि 2 टेबलस्पून मी इथे बेसन घेतलेलं आहे. तुम्हाला घ्यायचं तर घेऊ शकता, नसेल घ्यायचं तर स्किप पण करू शकता. असाही ओट्सचा चिला आपला बनून जातो. तर आता हे बेटर आहे, मस्त छान असं मिक्स करून घेते. मी इथे पाण्याचा वापर केलेला आहे, तुम्ही इथे ताकाचा किंवा दह्याचा वापर देखील याच्यामध्ये करू शकता. तर असं छान असं बेटर आपलं बनून तयार आहे. खूपच टेस्टी लागतो आपल्याला हा ओट्सचा चिला आणि किती खायचा आहे ते पण दाखवते, कसा बनवायचा आहे. तर इथे तेलाचा वापर मी अजिबातच केलेला नाही आहे, फक्त तव्यावरती असं कमी गॅसवरती आपल्याला ठेवून द्यायचं आहे, 2 मिनटासाठी परतून घ्यायचं आहे. नंतर हळूहळू खूप छान आणि टेस्टी आहे. बिना तेलाचा हा आपला चिला आहे, खूप हेल्दी आहे. तर आता अशाच पद्धतीने मी दोन्ही पण बनवून घेत आहे आणि तुम्हाला सर्व करून दाखवते. तुम्ही इथे दुसरे पदार्थ ओट्सचेच घ्यायचे आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे बनवू शकता. इथे खिचडी वगैरे पण तुम्ही घेऊ शकता, दलिया घेऊ शकता, असे वेगवेगळ्या पद्धतीचं तुम्ही इथे घेऊ शकता. तर आपल्याला हे खायचं आहे. एक वाटी सलाड आणि 2 ग्लास पाणी प्यायचं आहे. पहिले एक वाटी सलाड खायचं आणि त्याच्यानंतर हे 2 चिले आपल्याला घ्यायचे आहेत. तुम्ही इथे हिरवी चटणी कोणतीही घेऊ शकता, दही घेऊ शकता एक वाटी याच्यासोबत खाण्यासाठी. खूपच टेस्टी लागतात खाण्यासाठी आणि खूप छान आहेत, बनवायला देखील खूप सोपे आहे. तर नक्कीच बनवून बघा आणि खूप छान आहेत. याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात प्रोटीन, फायबर आपल्याला भेटतं. ओट्समध्ये आपलं वेट कमी करण्यासाठी जास्त मदत होते.
आता जेवण झालेलं आहे आपलं मस्त आरामात. आता इथे झोपायचं आहे का दुपारी मस्त झोप घ्यायची का त्यानंतर नाही, तुम्ही 20-25 मिनिटाचा एक नॅप घेऊ शकता, अर्ध्या तासाचा एक नॅप घ्यायचा आहे. पण आपल्याला आपल्या शरीराला सुस्त करायचंच नाही आहे, फुल एनर्जीमध्येच राहायचं आहे. आपल्याला छोटं मोठं काम करत राहायचं, घरामध्ये काही ना काही आपण करत राहायचं आहे. आणि इथे येतो आता 4-4:30 वाजताचा टाईम, ज्या टायमाला आपल्याला थोडी क्रेविंग झालेली असते. इथे काय घ्यायचं आहे ते दाखवते आपल्याला. जे पण आपण दुपार 4 वाजेपर्यंत खाल्लेले ते पचवण्यासाठी आपण काय घेऊ शकतो आणि पोट देखील आपलं भरणार आहे आणि वजन पण कमी होण्यासाठी मदत होणार आहे.
इथे घेतलेलं आहे एक ग्लास छास आणि हे आपल्याला आवर्जून आठवणीने घ्यायचंच आहे या टायमाला, कारण की याच्यामध्ये आपल्याला आपलं पाचनक्रिया आपली सुधारणार आहे, आपल्याला खाल्लेलं पचणार आहे, ॲसिडिटी आपल्याला होणार नाही. तर याच्यामध्ये जिरं स्प्रेड करायचं आहे.
आता इथे घेतलेला आहे ना छास, मीन्स ताक घेतलेला आहे जिरं टाकून. आता हे झालेलं आहे आपलं 4-4:30 वाजताचं, आपलं पोट याच्यामध्ये पण भरलेलं आहे. आता याच्यानंतर कोणत्या एक्सरसाइज करायच्या ज्या तुम्हाला मी सकाळी दाखवलेल्या आहेत त्या एक्सरसाइज आपल्याला करायच्या आहेत. अगदी परफेक्ट एक्सरसाइज आहेत, नक्कीच करायच्या आहेत आपल्याला. आणि एक्सरसाइज झालेल्या आहेत 6:30, 7 वाजेपर्यंत आपले एक्सरसाइज कंप्लीट झालेले आहेत किंवा 6:30 वाजेपर्यंत झालेले आहेत. आता आपल्याला 7:30 वाजता कोणतं जेवण करायचं आहे, 7:30च आपल्याला 7:30 ते 8च्या अगोदरच, 8च्या पुढे काटा जाऊच द्यायचं नाही घड्याळीचा. 8 शक्यतो आपल्याला 7:30पर्यंतच आपलं जेवण हे फिनिश करायचं, जास्तीत जास्त 8 वाजेपर्यंत. कोणतं जेवण आहे, काय घ्यायचं आहे, ओट्स डायट प्लॅन आहे तर नक्कीच ओट्सचीच रेसिपी आहे, पण पटकन बघूया किचनमध्ये जाऊन कशी आपल्याला बनवायची.
आपल्याला बनवायचं आहे ओट्सचं सूप, तर खूपच छान लागतं. तर इथे मी थोडं तेल घातल्याच्या नंतर थोडं जिरं घातलं आणि इथे भाज्या मी काय घेतल्या होत्या, टमाटर घेतलं होतं, बीन्स घेतली होती, कांदा घेतला होता, हिरवी मिरची थोडीशी घेतली होती. हे सगळं एकत्र टाकून घेतलं आणि ओट्स त्याच्यामध्ये असे टाकून दिलेले आहेत आणि रोस्ट केले, थोडीशी थोडीशी हळद घातली, थोडं चवीपुरतं मीठ घातलं. अगदी झटपट आणि अशी पटकन बनते ना 2च मिनटामध्ये हे सूप किंवा पतली याला खिचडी देखील बोलू शकता. तर इथे मी ना काय केलं आहे, किचन किंग मसाला घातलेला आहे. तुम्ही इथे मॅगी मसाला पण यूज करू शकता थोडासा.
खूप जास्त टेस्टी लागणार आहे आपल्याला हे सूप खाण्यासाठी. तर संध्याकाळचं आपल्याला असंच खायचं आहे पतलं काहीतरी. तर त्याच्यासाठी इथे 1 ते 1.5 ग्लास पाणी याच्यामध्ये घालायचं आणि छान असं बॉईल करून घ्यायचं आहे आपल्याला. हे 2च मिनटात हे बॉईल होतं. थोडंसं झाकण ठेवायचं, झाकण ठेवल्याच्या नंतर लगेच बॉईल होऊन जातं. आता हे सर्व करून तुम्हाला मी दाखवते. अगदी झटपट बनणारी रेसिपी आहे, पण खूप टेस्टी लागते खाण्यासाठी. तर अशी आता इथे थोडंसं कोथिंबीर मी वरती स्प्रेड केलेलं आहे आणि मस्त मजा घेऊन आपल्याला एवढं सूप खायचं आहे एक वाटी भरून संध्याकाळी. तर आहे की नाही झटपट बनणारी रेसिपी, तर नक्कीच ट्राय करा, पण खायला देखील तेवढीच टेस्टी लागते.
आता इथे झालेली ओट्सची मस्त पतली अशी खिचडी बोलू शकता, सूप देखील बोलू शकता. खूप टेस्टी आहे, मी स्वतः खाल्लं आहे, मला खूप आवडले, पर्सनली मला खूप आवडलेले तिन्ही पण पदार्थ आणि मी आवडीने खाते 2-3 दिवसापासून, खूप छान लागत आहेत. तर आपल्याला आता हे झालेलं आहे आपलं जेवण अगदी मस्त. आपल्याला संध्याकाळी कोणती ड्रिंक घ्यायची आहे तर चला किचनमध्ये जाऊया, पटकन बघून घेऊया.
संध्याकाळची ही ड्रिंक घ्यायला तर अजिबातच विसरायचं नाही. दिवसभर आपण जे पण खाल्लेलं आहे ना ते आपल्याला पचण्यासाठी, पाचनक्रिया आपली सुधारण्यासाठी आणि गॅस आपल्याला बनणार नाही, पोट आपलं फुगल्यासारखं राहणार नाही, त्याच्यासाठी आपल्याला ही ड्रिंक घ्यायची. तर इथे एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, बघू शकता पुढे. अर्धा टेबलस्पून इथे बडीशोप घेतलेली आहे. माउथ फ्रेशनरसाठी आपण वापरतो, पण अशी जर ड्रिंक बनवून आपण पिलेली आहे तर आपलं इतकं फास्टमध्ये वजन कमी होणार आहे ना, खूपच जास्त सगळं. आणि हे बॉईल केल्याच्या नंतर मी याच्यामध्ये गाळून घेतलेलं नाही आहे. आपल्याला ही बडीशोप देखील याच्यामध्ये ॲड करायची आणि ती पण दाताखाली आपल्याला चावून घ्यायची आहे.
आता आपण ही ड्रिंक बघितलेली आहे, याच्याने आपण दिवसभराचं जे पण काय खाल्लेलं आहे ते आपल्याला पचण्यासाठी मदत होणार आहे, आपल्याला गॅस पकडणार नाही आहे आणि सकाळी आपलं पोट हलकं होण्यासाठी आपल्याला फायदा भेटणार आहे. तर हा दिवसभराचा डाएट प्लॅन आहे, तर हा आपण एक महिनाभर कंटिन्यू करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की रोज ओट्सच्याच रेसिपी खाऊन कंटाळा येणार आहे ना, तर जर तुम्हाला कंटाळा येत असेल तर तुम्ही दुपारचं जे मी तुम्हाला जेवण दाखवलेलं आहे, चिला दाखवलेला आहे ओट्सचा, तर तिथे तुम्ही ज्वारीची किंवा बाजरीची भाकर 2 दिवसानंतर अशी एक घेऊ शकता किंवा चपाती डाळ भात देखील घेऊ शकता 2 दिवसाच्या तिसऱ्या दिवशी. तर हे थोडंसं चेंज करायचं, एक 2-3 दिवसाच्या नंतर परत आपल्या त्याच रुटीनवरती यायचं. अशाच पद्धतीने आपल्याला एक महिनाभर हा डाएट फॉलो करायचा आणि फास्टमध्ये आपलं एका महिन्यात 10 किलो वजन कमी होणार आहे. फक्त आपल्याला एक्सरसाइजवर जास्त भर द्यायचा आहे, पाणी जास्त प्यायचं आहे आणि डाएट आपल्याला हाच घ्यायचा आहे, बाहेरचं खायचं नाही. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, कारण की मी माझ्या चॅनलवरती डेली वेगवेगळ्या पद्धतीच्या एक्सरसाइजची व्हिडिओ, डाएट प्लॅनची व्हिडिओ, अशा सोप्या सोप्या पद्धतीच्या रेसिपीज, वजन कमी करण्यासाठी काय फायदा भेटतो हे सगळं काही घेऊन येत असते. तुम्हाला नक्कीच सबस्क्राईब केल्यानंतर फायदा होणार आहे आणि शेअर करायला विसरू नका. कामाचा व्हिडिओ सगळ्यांना फायदा होऊ शकतो. आणि स्टार्टिंगला बोलली होती चॅनलला सबस्क्राईब करा नवीन चॅनलला, तर त्याची लिंक मी ते कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही जाऊन नक्कीच चेक करा. तर भेटूया परत उद्या, तोपर्यंत बाय बाय.